आज संपूर्ण भारत देश विभाजन विभीषिका स्मृति दिवस साजरा करतोय. चौदा August एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताचं विभाजन झालं. देशाची शेकडो वर्ष जुनी संस्कृती ही काही लोकांनी कागदावर रेखाटून अक्षरशः विभागली. फाळणीबरोबर रक्तरंजित खेळही सुरू झाला. यात लाखो लोक मारले गेले. त्यात हिंदूंची संख्याही मोठ्या प्रमाणात होती. फाळणीच्या वेळी मुस्लिम लीगने देशावर केलेला गुन्हा अक्षम्य असून तो कधीही विसरता येणार नाही. आजच्या पाकिस्तानात स्थायिक झालेल्या हिंदूंवर तो अन्याय झाला जो शतकांनंतरही विसरता येणार नाही. आज देश विभाजन विभीषिका स्मृति दिवस का साजरा करतोय, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीन वर्षांपूर्वी तो साजरा करण्याचा निर्णय का घेतला, याबाबत आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. हिंदू आणि शिखांच्या हत्याकांडात तेव्हाचे मुस्लिम पोलीस प्रशासनाने मदत केली होती. कामोके हत्याकांडात पाच हजार लोकांना सुरक्षित स्थळी नेण्यात आलं. पाराचिनार हत्याकांडात एक हजार, गुजरात हत्याकांडात अडीच हजार ते तीन हजार आणि यातील सर्वात भीषण म्हणजे शेखुपुरा हत्याकांड, ज्यामध्ये पंधरा हजार लोकांची हत्याही करण्यात आली होती. मुलींवर बलात्कार, अत्याचार झाले. शरकपूर हत्याकांड, गुजरावाला हत्याकांड, मुझफ्फराबाद हत्याकांड आणि मिरपूर कोटली हत्याकांड यांसारख्या इतर घटनांचाही यात समावेश आहे. किती हिंदूंची हत्या झाली हे आजही कोणाला ठाऊक नाही, पण सर्वात भीषण होतं ते शेखुपुरा हत्याकांड. नुसत्या आठवणीनेच आत्मा हादरतो. शेखुपुराच्या इतिहासात कधीही जातीय दंगल झाली नाही. हा गैरमुस्लिमांचा मजबूत किल्ला मानला जात असे. शहरात हिंदू आणि शिखांची मोठी संख्या होती. ही वेगळी बाब आहे की या जिल्ह्यात अडुसष्ट टक्के मुस्लिम, बारा टक्के हिंदू आणि वीस टक्के शीख होते. पण या जिल्ह्यात शीख समाज सर्वात महत्त्वाच्या आणि मजबूत स्थितीत होता. भारताच्या फाळणीच्या घोषणेनंतरही हिंदू आणि शिखांनी हा जिल्हा कधी सोडला नाही. पंधरा August पूर्वी आणि त्यानंतरही मुस्लिमांनी असं ठाम जाहीर केलं होतं की गैरमुस्लिमांच्या जीविताचे, सन्मानाचे आणि मालमत्तेचे रक्षण केले जाईल. पंजाबची फाळणी आणि त्यासाठी अधिकाऱ्यांनी उचललेली पावले, मुस्लिमेतर अधिकाऱ्यांची हकालपट्टी हा मुख्य पर्याय म्हणून स्वीकारण्यात आला. सर्व मॅजिस्ट्रेट, कॉर्पोरेशनचे अधिकारी आणि पोलीस सर्व हे मुस्लिम होते. सीमेवरही मुस्लिम पूर्णपणे तैनात होते. शेखुपुराच्या इतिहासात प्रथमच चोवीस August एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी दंडाधिकाऱ्यांनी कर्फ्यू लावला होता. कर्फ्यू लागू झाल्यानंतर मुस्लिम दंडाधिकारी काझी अहमद शफी यांनी सैन्याचे नेतृत्व केलं आणि शेखुपुराच्या शेवटी अकलगडपासून सुरू होऊन शहरभर कूच केले. त्यांनी पद्धतशीरपणे सर्व पुरुष आणि वृद्ध महिलांची हत्या केली आणि मुलींनाही पळवून नेलं होतं. दुसऱ्या पक्षाने मालमत्तेची लूट सुरू केली आणि बिगर मुस्लिमांच्या घरांना आग लावली. आपला स्वाभिमान वाचवण्यासाठी काही हिंदू आणि शीख कुटुंबांनी त्यांच्या मुलींची हत्या करून त्यांचे मृतदेह हे विहिरीत फेकले होते. दुसऱ्या एका घटनेत हिंदू आणि शिखांना एका ठिकाणी एकत्र येण्यास सांगितलं होतं. महिलांना एका रांगेत तर पुरुषांना दुसऱ्या रांगेत उभं केलं गेलं. घरातील सदस्य, भाऊ, पती यांच्यासमोर मुलींची निवड प्रक्रिया सुरू झाली. प्रतिकार केल्यास बंदुकीच्या गोळ्यांना सामोरं जावं लागेल असं त्यावेळी सांगण्यात आलं होतं.
August अखेरपर्यंत हा संपूर्ण प्रकार सुरू होता. दोन दिवसात दहा हजार माणसांची हत्या झाली. मुलींना ट्रकमध्ये नेण्यात आलं. पंधरा August'ला देश स्वतंत्र झाला तेव्हा या चेहऱ्यांतून स्वातंत्र्याची चमक नक्कीच गायब झाली होती. निर्वासित म्हणून त्यांनी सर्व काही गमावलं होतं. घर, चूल, नातेवाईक, धार्मिक स्थळे, ठिकाणे, अगदी सर्व काही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार एकवीस मध्ये घोषणा केली होती की दरवर्षी चौदा August हा दिवस विभाजन विभीषिका स्मृती दिवस म्हणून साजरा केला जाईल. देशाच्या फाळणीचं दुःख कधीही विसरता येणार नाही असे ते म्हणाले होते. द्वेष आणि हिंसाचारामुळे आपल्या लाखो बहिणी आणि बांधव विस्थापित झाले आणि त्यांना प्राणही गमावे लागले होते. त्या लोकांच्या संघर्ष आणि बलिदानाच्या स्मरणार्थ विभाजन विभीषिका स्मृती दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय हा त्यावेळी घेण्यात आला. हा दिवस आपल्याला केवळ भेदभाव, वैमनस्य आणि दुर्भावना यांचं विष नाहीसे करण्यासाठी प्रेरणा देईल, तर एकता आणि सामाजिक समरसता तसेच मानवी संवेदनाही मजबूत करेल. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास तो आपल्या परिचितांपर्यंत देखील नक्की पोहोचवा आणि हो, आमच्या Facebook पेजला लाईक आणि Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.